यहाँ के लोकप्रिय मुख्यमंत्री श्री देवाभाऊ.
देवाभाऊ नागपूरच्या मातीत उगवलेला, संघ शिस्त आणि अभाविपच्या मुशीत घडलेला असा एक तारा ज्याच्या तेजाने संपूर्ण महाराष्ट्र झळाळला. भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते असलेल्या वडिलांनी लहानपणीच राष्ट्रीय विचारांचे बीज रुजवले. त्याच बीजाचा आज वटवृक्ष झालाय. सामान्य भाजपा कार्यकर्ता ते मुख्यमंत्री या प्रवासात असंख्य अडथळे आले, मात्र देवाभाऊ थांबले नाही. याच अथक अविश्रांत वाटचालीचा हा मागोवा. अवघ्या बावीसाव्या वर्षी देवाभाऊ नागपूर महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून गेले. तेव्हापासूनच मागे वळून न पाहता ते एक एक पायरी चढत राहिले. नगरसेवक, महापौर, आमदार, भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आणि अखेर देवाभाऊ महाराष्ट्राच्या मनातील मुख्यमंत्री झाले. महाराष्ट्र सेवक म्हणून देवेंद्रजींनी हाती घेतला विकसित सर्वोत्तम महाराष्ट्राचा अखंड वसा. शहरांमध्ये मेट्रोचं जाळं, गावागावात पक्के रस्ते, समृद्धी महामार्ग, अटल सेतू, कोस्टल रोड, शक्तिपीठ महामार्ग, विकसित महाराष्ट्रासाठी इन्फ्रामॅन देवाभाऊंनी अवघ्या दहा वर्षात इन्फ्रा क्रांती घडवली. जलयुक्त शिवार, नदी जोड प्रकल्प, मराठवाडा वॉटर ग्रीडने सुजलाम महाराष्ट्राचं स्वप्न अंकुरलं. एक रुपयात पीक विमा, नमो शेतकरी महासन्मान निधी आणि आता भर दिवसा मोफत वीज. शेतकऱ्यांचं जीवन खऱ्या अर्थानं उजळलं. देवाभाऊंच्या नेतृत्वात बळीराजाचं राज्य आलं. डबेवाला, गिरणी कामगार यांना हक्काची घरं मिळाली. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षामुळे गरजूंना वेळेवर वैद्यकीय उपचार मिळतायत. पुढच्या पाच वर्षांमध्ये वीज बिलात सव्वीस टक्के कपात होणार आहे. देवाभाऊंच्या प्रयत्नांनी सर्वसामान्य मराठी माणूस सुखावला आहे. आईच्या नावाला शासकीय कागदपत्रांवर स्थान दिलं. लाडक्या बहिणींच्या संसाराला दरमहा दीड हजारांचा हातभार लावला. देवाभाऊ माता भगिनींचा पाठीराखा झाला. बिझनेस फ्रेंडली देवाभाऊंमुळे मॅग्नेटिक महाराष्ट्रात एफ डी आयची गंगा वाहिली आणि औद्योगिक महाराष्ट्र घडला. वेव्ज सारख्या उपक्रमांमधून युवा पिढीला ग्लोबल व्यासपीठ मिळालं. स्टार्टअप्स, रोजगार आणि युवा कार्य प्रशिक्षणातून कौशल्य आणि संधीचं नवं दालन खुलं झालं. देवाभाऊंच्या पाठबळातून हजारो युवकांचं स्वप्न पूर्ण झालं. माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा, सर्व शासकीय कार्यालय व सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी भाषा बंधनकारक होणं, मराठी भाषा भवन, मराठी भाषेचे जगातील पहिलं विद्यापीठ असे अनेक निर्णय घेणारे देवाभाऊ हे माय मराठीचे खरे सुपुत्र आहेत. शिवरायांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोचा जागतिक वारसा दर्जा, पुण्यातील शिवसृष्टी, आग्रा किल्ल्यातील शिवजन्मोत्सव ही उदाहरणं शिवछत्रपतींवरील देवाभाऊंची श्रद्धा दाखवून देतात.
म्हणूनच देवाभाऊ म्हणजे देशशक्ती, देवाभाऊ म्हणजे महाराष्ट्राविषयीची आस्था, देवाभाऊ म्हणजे जनतेसाठी अपार तळमळ आणि देवाभाऊ म्हणजे नवमहाराष्ट्र घडवण्याचा दृढ निश्चय. हा विश्वास गेल्या दहा वर्षांमध्ये मनामनात आढळ झालाय. कारण नवमहाराष्ट्र घडवण्यासाठी देवेंद्रजी ठामपणे उभे आहेत, न थकता, न झुकता, न थांबता. देवाभाऊंचं नेतृत्व हे चार भिंतीत बसून राहणारं नाही, तर लोकांमध्ये उतरून त्यांच्या समस्या सोडवणारं आहे. देवाभाऊंची व्हिजन ही कागदावरच न राहता प्रत्यक्षात उतरते आणि लोकांचं आयुष्य घडवते, याचे आपण सर्वजण साक्षीदार आहोतच. आणि म्हणूनच देवाभाऊ हेच विकसित भारत घडवण्यामध्ये मोलाची भूमिका बजावणाऱ्या महाराष्ट्राचं एकमेव समर्थ नेतृत्व आहेत. देवेंद्रजींना उदंड, निरोगी, दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. महाराष्ट्रसेवक मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.